श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं जय सद्गुरू या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा भाग आहे अध्याय 18वा, गरीब ब्राह्मणाचे दारिद्र्य घालवले. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भिल्लवडीत काही काळ वास्तव्य करून श्री गुरु कृष्णेच्या काठाकाठाने पदभ्रमण करत कृष्णा वरुणा संगमावर गेले. तिथून पुढे कृष्णा पंचगंगा संगमावर गेले. शिवामुद्रा, भोगावती, कुंभी आणि सरस्वती याच त्या पंचगंगा होत. हे संगमक्षेत्र दक्षिण वाराणसी म्हणून प्रख्यात आहे. याचे महात्म्य प्रयाग आणि कुरुक्षेत्राहून जास्त मानतात. इथे स्नान केल्याने 6 प्रकारच्या महापातकाचा नाश होतो. इथे अमरेश्वराचे मंदिर असून त्यांच्या दर्शनाने जीवाला अमरत्व प्राप्त होते. इथे पवित्र औदुंबर वृक्ष आहे. इथे 64 योगिनी नित्य निवास करतात. येथील संगम षटकुळात शुक्लतीर्थ, पापविनाश तीर्थ, काम्यतीर्थ, सिद्धवरद तीर्थ, प्रयागतीर्थ, शक्तितीर्थ, अमरतीर्थ व कोटीतीर्थ अशी 8 तीर्थे आहेत. आणि कृष्णावेणी व पंचगंगा मिळून एकूण 7 नद्या आहेत. त्यांच्या दर्शनाने सर्व मनोकामना पूर्ण होतात. त्यांच्यात स्नान केल्याने अगणित पुण्यलाभ होतो. या कृष्णा पंचगंगा संगमावर श्रीगुरु काही काळ गुप्त रूपाने राहिले. त्यानंतर त्यांचे महात्म्य लोकांमध्ये प्रकट झाले. कसे ते सांगतो. पंचगंगा संगमावर अमरपूर नावाचे गाव आहे. तिथे श्रीगुरु भिक्षा मागण्यासाठी जात असत. या गावात एक वेदाभ्यासी गरीब ब्राह्मण राहत असत. ते सुशील, सात्विक, कर्ममार्गाचे नीट आचरण करणारे व आतिथ्यशील होते. ते नित्य कोरडी भिक्षा मागून कुटुंबाचे पालनपोषण करायचे. त्यांच्या पत्नीही सुस्वभावी व पतिव्रता होत्या. त्या ब्राह्मणाच्या अंगणात घेवड्याचा एक वेल होता. त्याला पुष्कळ शेंगा यायच्या. एखाद्या दिवशी भिक्षा मिळाली नाही तर ते दोघे त्या घेवड्याच्या शेंगावरच गुजराण करत असत. एके दिवशी श्रीगुरु भिक्षेसाठी त्या ब्राह्मणाच्या घरी गेले असता त्यांनी श्रीगुरूंना आदराने घरात नेले. त्यांची भक्तिभावाने पूजा केली. त्यांना भात व घेवड्याच्या शेंगाची भाजी असे भोजन दिले. त्या सेवेने श्रीगुरु अतिशय प्रसन्न झाले. त्यांनी त्या ब्राह्मणांना आता तुमचे दारिद्र्य जाईल असा आशीर्वाद देऊन त्यांचा निरोप घेतला. संगमावर जाताना त्यांनी त्यांच्या अंगणातील घेवड्याचा वेल उपटून टाकला आणि निघून गेले. श्रीगुरूंनी घेवड्याच्या वेलाचा उच्छेद केला म्हणून ब्राह्मणांना अतिशय दुःख झाले. त्या नशिबाला दोष देत रडू लागले आणि म्हणाले, अरे रे, काय हे दुर्दैव! या आम्ही काय त्रास दिला म्हणून त्यांनी आमचे अन्नच तोडून टाकले? हे त्यांचे बोलणे त्यांच्या पतींना रुचले नाही. ते रागावून म्हणाले, यतीश्वरांना दोष देऊ नका. सर्व विश्व त्या महादेवाच्या अधीन आहे. आपले प्रारब्ध जसे आहे तसेच सर्व घडत असते. ते घडवून आणण्यासाठी तेच कोणाला तरी निमित्त करतात. पूर्वजन्मी आपण जी काही बरी वाईट कर्मे केलेली असतात त्याचीच परिणिती म्हणून या जन्मात सुखदुःखे प्राप्त होत असतात. जे पेरावे तेच उगवते. मग त्यासाठी इतरांना कशासाठी दोष द्यायचा? या यतीश्वरांनी आपल्याकडे भोजन केले हे आपले सद्भाग्य. तसेच त्यांनी आपल्याला दारिद्र्यमुक्तीचा आशीर्वादही दिला आहे. असे असताना तुम्ही त्याच्याबद्दल अनुचित बोलणे योग्य नाही. त्यानंतर त्या ब्राह्मणाने तो सर्व वेल एकत्र करून नदीच्या पात्रात टाकला. त्या वेलाचे मूळ खूप खोलवर गेले होते. ते तरी कशाला ठेवायचे म्हणून ते जमिनीत खणू लागले. त्यांनी त्या वेलाचे मूळच उपटून काढले. तेव्हा त्याखाली एक कुंभ सापडला. त्यांनी तो घरात नेला आणि त्याच्या तोंडावरची वेळणी सोडली तर काय आश्चर्य, त्यात भरपूर द्रव्य भरलेले होते. ते पाहून त्या दोघांच्या आनंदाला पारावार उरला नाही. श्रीगुरु आमच्यावर प्रसन्न झाले. त्यांनी आमचे दैन्य घालवले. ते ईश्वरी अवतार आहेत, असे म्हणून ते दोघे यतीश्वराचा जय जयकार करू लागले. त्यानंतर ते दाम्पत्य संगमावर गेले. त्यांनी श्रीगुरूंना कृतज्ञतेने वंदन केले आणि त्यांची पूजा करून घडलेला सर्व प्रकार सांगितला. तेव्हा ते म्हणाले, या घटनेची कुठेही वाच्यता करू नका. जर बोललात तर आलेली लक्ष्मी निघून जाईल. माझ्याबद्दलही काही सांगू नका. तुमच्या वंशात लक्ष्मी अखंड नांदेल. हे ऐकून ते दाम्पत्य धन्य झाले आणि श्रीगुरूंचा निरोप घेऊन ते घरी परतले. ज्याच्यावर गुरुकृपा होते त्याच्या घरी दैन्य राहतच नाही. म्हणून ज्याचे दैव चांगले आहे त्यांनी श्रीगुरूंना शरण जाऊन त्यांची भक्ती करावी. गुरुकृपेने इह परलोकी सौख्य प्राप्त होते आणि भक्ताचे कल्याण होते. श्री स्वामी समर्थ. कसा वाटला आजचा भाग हे कमेंट करून नक्की सांगा आणि आजचा भाग जर आवडला असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब आणि लाईक करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.